प्रमोशन देतो, मुलीला माझ्याकडे पाठव, आयुर्वेदिक महाविद्यालयाच्या प्राचार्यावर बलात्काराचा गुन्हा. Amravati मेडिकल सायन्स आयुर्वेदचे प्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर भुतडा वय वर्ष चौपन्न यांच्यावर तेथे काम करणाऱ्या एका महिलेने लैंगिक अत्याचार केल्याचा गंभीर आरोप केला आहे. अमरावतीतील एका घटनेने शहरात खळबळ निर्माण झाली. मेट्रन पदावर पदोन्नती देण्याचे आमिष दाखवून डॉक्टर भुतडा यांनी तब्बल अडीच वर्ष वारंवार अत्याचार केल्याचे या पीडितेने तक्रारीत म्हटले आहे. या तक्रारीनंतर नांदगाव पेठ पोलिसांनी डॉक्टर भुतडा यांच्याविरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणामुळे शहरातील शैक्षणिक वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. तक्रारदार पीडिता दोन हजार बावीसपासून पोटे आयुर्वेदिक महाविद्यालयात कार्यरत होती. सोळा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी डॉक्टर भुतडा यांनी तिला पदोन्नतीचे आमिष दाखवले आणि कागदपत्रे घेऊन महाविद्यालयातील कार्यालयात बोलावले. मात्र त्यावेळी ते महाविद्यालयात नव्हते, म्हणून त्यांनी महिलेला त्यांच्या पोटे टाउनशिप येथील घरी बोलावले. घरी पोहोचल्यावर डॉक्टर भुतडा यांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. जर विरोध केला तर नोकरीवरून काढून टाकण्याची धमकी दिली. यामुळे तिचे कुटुंब रस्त्यावर येईल अशी भीतीही दाखवली. त्यानंतर डॉक्टर भुतडा यांनी कमिटी येत आहे, तुला लवकरच मेट्रन म्हणून नोकरी मिळेल असे सांगून वारंवार अत्याचार केले. यात त्याने एका वस्तूच्या मदतीने अनैसर्गिक कृत्यही केल्याचे महिलेने तक्रारीत नमूद केले आहे. एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत हा प्रकार सुरू होता. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये डॉक्टर भुतडा यांनी पीडित महिलेच्या तरुण मुलीलाही आपल्याकडे शरीरसुखासाठी पाठवण्याची अमानुष मागणी केल्याचे तक्रारीत नमूद केले आहे. तुझी मुलगी माझ्याच कृपेने चांगले शिक्षण घेत आहे असे ते म्हणाले. या मागणीमुळे महिला चांगलीच हादरली. तिने मुलीला पाठवण्यास नकार दिल्याने डॉक्टर भुतडा यांनी तिला नोकरीवरून काढून टाकले. प्रकारानंतर महिलेला प्रचंड मानसिक त्रास झाला आणि ती आजारी पडली. उपचारासाठी ती महाविद्यालयात गेली असता डॉक्टर भुतडा यांच्या तोंडी आदेशामुळे तिला उपचार देण्यासही नकार देण्यात आला. पीडितेने पोलिसात धाव घेतल्यानंतर या सर्व घटनांचा खुलासा नांदगाव पेठ पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. या घटनेनंतर संबंधित डॉक्टर भुतडा यांच्या निवासस्थानाची फॉरेन्सिक तपासणी देखील करण्यात आली आहे. यावेळी पोलिसांनी ठोस पुरावे जमा करण्याचा प्रयत्न केला, मात्र गुन्हा नोंदवण्यात आल्यानंतर प्राचार्य श्यामसुंदर भुतडा हे फरार झाल्याची माहिती मिळत आहे.